नमस्कार मित्रांनो, शुभ विवाह फेम अभिनेता अभिजित श्वेतचंद्र मालिकांमधून अभिनेता घराघरात पोहोचला. सध्या अभिनेता एका वेगळ्या कारणामुळे चर्चेत आला आहे. नुकताच त्याने चाहत्यांसोबत सोशल मीडियावर बातमी शेअर केली आहे. अभिजित लवकरच बाबा होणार आहे. त्याने अनोख्या पद्धतीने Good News शेअर केले आहे. अभिजित याने सुंदर असा व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये अभिनेत्याची पत्नी सुद्धा दिसते. दोघांनी या व्हिडिओच्या माध्यमातून Good News एका चाहत्यासोबत शेअर केली. दरम्यान या व्हिडिओमध्ये दिसतंय अभिजित सेजल दोघे शेतामध्ये खुर्चीवर बसून वृत्तपत्र वाचत बसल्याचे पाहायला मिळत आहे. परंतु या वृत्तपत्रामध्ये छापलेली एक गोष्ट लक्ष वेधून घेत आहे. अभिजित आणि सेजल वाचत असलेल्या या वृत्तपत्राच्या पहिल्या पानावर the pregnancy post असं ठळक अक्षरामध्ये लिहिलेलं दिसत आहे. त्याच्याखाली बेबी श्वेतचंद्र कमिंग सून असं लिहिलं गेलं आहे. अभिजित सेजलचा हा व्हिडिओ लक्षवेधी ठरतो आहे. तर मित्रांनो, अभिजितचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा.